एक धक्कादायक मोठी बातमी वाशी शहरामधून. वाशी शहरामध्ये रात्री रामदास पवार यांच्या राहत्या घरी 8:30 ते 9च्या सुमारास जंगली प्राण्याने केला हल्ला. त्यामध्ये 7 ते 8 शेळ्या, एक लहान रेडा मृत्युमुखी पावला. तपास करण्यासाठी वन विभागाचे अधिकारी कर्मचारी, पशुसंवर्धन विभाग डॉक्टर दळवी यांनी PM करून जंगली प्राण्याने हल्ला केला असे दिसून आले. वन विभागाचे कर्मचारी बिबट्या, चित्ता यांचे ठसे न वाटता त्रस्त यांचे आढळून आले. सर्व गावकऱ्यांनी सतर्क राहावे असे वन विभागाकडून आवाहन करण्यात आले. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळ यांचा रिपोर्ट, वाशी, धाराशिव.
नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आज आपलं स्वागत आहे. वाशी शहरात बाजार समितीच्या बाजूला एक पारधी समाजाचं घर आहे. त्या ठिकाणी 6-7 शेळ्या व एक वासरू फाडण्यात आलेला आहे. तो प्रकार काय आहे ते वन विभागाचे अधिकारी आलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव SS Jagtap, वनरक्षक वाशी इथे कार्यरत आहे. तर काल रात्री दिनांक 11 संध्याकाळी साधारण 9 वाजता आम्हाला कॉल आला आहे की समजा अशी अशी घटना झाली आहे बाजार समिती शेजारी. तर रात्री काय कारणास्तव <coughs> म्हणजे वन्य प्राण्याचं डिटेक्शन होत नाही, त्याच्यामुळे आम्ही हा प्रकार बघा याचा आपला बिबट किंवा वाघाचा प्रकार नाही आहे.
हा प्रकार कशाचा वाटतो सर तुम्हाला?
हा प्रकार कुत्रा वर्गामधील तडस या प्राण्याचा आहे.
असा जीवघेणे हल्ला करू शकतो तो प्राणी?
हो, ते म्हणजे समूहाने आले, एक एक नाही, ते 2-3 असतील तेव्हा असा अटॅक झाला, एकटा आहे असं करत नाही.
म्हणजे नेमकं काय तो त्रस आहे का काय बिबट्या वगैरे काय वाटतं?
तडस आहे, तडस आहे, बिबट्या वगैरे प्रकार नाही आहे.
त्याच्या नाक्याचे ठसे तिथे उमटलेले दिसले.
हो, कसं असतं बिबट्याचं आहे ना, नक्याच्या ठ्याच्या म्हणजे नक्या उमटून येत नाही. जे कुत्रावर्गीय प्राणी त्याचे नक्या उमटून येतात. जे मांजरवर्गीय प्राणी आहे त्याचं फक्त पॅड उमटतं आहे, नके उमटत नाही.
मग हा तुम्हाला त्रस वाटतो का?
हां, हे तडसाचा एक प्रकार आहे. साठी नागरिकांनी काळजी घ्या आपली जनावरांची, बंदिस्त असावे.
हो, खित्त परत महागारी आलाय बरं का.
या बारका खर्च
इथं कोण?
आ खोज डाऊन आवाज छड़े का लोहो पयो तेलो नहीं निपट बराबर.
अकाना उस्मानाबाद
या टाइमला 40 न मागे.
कोंडेला ना शिव.
थंड कसं काय झालं एवढं?
थंडीमुळे.
ते वेगळंच झालं.
थंडीमुळे.
ते रात्री झालं, रात्रभर तसंच आहे ना, ते गोठल्यासारखं झालं ते.
हम्म. थंडीमुळे झाले.
एवढं भयानक थंडी आहे. फ्रीजमध्ये ठेवलेलं वाटत मला.
हम्म.
हे तसं नाही रे, बरोबर आहे. ब्लड सगळं ना पकड रे.
बोकडी छाड काढून ना बोकडा मग बोकडी छाडूया.
संदेश, हे कसं काढतंय बघायचं बरं का. हे कसं कसं काढतंय बघायचं. इकडे बघ, इथे मारला असेल, इथे
हम्म.
फोटो काढ. सगळं ब्लड ह्यात काय असतं माहिती का? 100% ब्लड इकडे येऊन बसली.
हम्म.
सगळं ब्लड म्हणजे त्याला.